आपण इतकी काळजी का करतो की ज्याचा त्रास आपल्यालाच होईल? मानवी मनाच्या रचनेत काळजी हा भावनांचा एक नैसर्गिक भाग आहे. एखादी गोष्ट चुकू नये, आपल्याला किंवा आपल्या जवळच्या व्यक्तींना काही त्रास होऊ नये म्हणून आपण काळजी करतो. पण काही वेळा ही काळजी इतकी वाढते की ती आपल्यालाच त्रासदायक ठरते. मानसशास्त्र सांगते की अति जास्त काळजी म्हणजे अतिविचार आणि चिंता यांचं लक्षण असू शकतं. नंबर 1, मेंदूची संरचना आणि चिंता. मानवी मेंदूमध्ये ॲमिगडाला नावाचा एक भाग आपल्या भावनिक प्रतिक्रिया नियंत्रित करतो. जेव्हा एखादी गोष्ट आपल्याला धोकादायक किंवा चिंताजनक वाटते, तेव्हा ॲमिगडाला सक्रिय होतो आणि सावध रहा असा इशारा देतो. ही प्रक्रिया नैसर्गिक असली तरी काही लोकांमध्ये हा इशारा वारंवार आणि अनावश्यक प्रसंगीही येतो. त्यामुळे ते सतत तणावात राहतात, प्रत्येक गोष्टीचा जास्त विचार करतात आणि मन शांत राहत नाही. नंबर 2, लहानपणाचे अनुभव. मानसशास्त्रीय संशोधन सांगतं की आपल्या बालपणीचे अनुभवही आपल्या काळजी करण्याच्या पद्धतीवर परिणाम करतात. ज्या मुलांचं बालपण असुरक्षित वातावरणात गेलं, सतत टीका किंवा भीतीचा अनुभव घेतला, ते मोठे झाल्यावरही प्रत्येक परिस्थितीत संभाव्य धोका पाहतात. त्यामुळे ते प्रत्येक गोष्टीसाठी अधिक विचार आणि काळजी करतात, कारण त्यांना नियंत्रण गमावण्याची भीती असते. नंबर 3, नियंत्रण गमावण्याची भीती. काही लोकांना सर्व काही त्यांच्या नियंत्रणात असावं असं वाटतं. जेव्हा परिस्थिती त्यांच्या नियंत्रणाबाहेर जाते, तेव्हा ते अस्वस्थ होतात. मानसशास्त्रात याला कंट्रोल anxiety म्हणतात. ही भावना वाढली की व्यक्ती भविष्यातील गोष्टींचा अंदाज बांधते, संभाव्य परिणामांचा विचार करते आणि सतत काळजीच्या चक्रात अडकते. नंबर 4, इतरांची मते आणि सामाजिक अपेक्षा. आपण समाजात राहतो आणि सतत इतरांच्या मतांशी जोडलेले असतो. लोक काय म्हणतील ही भावना अनेकांच्या काळजीचं मूळ असते. सामाजिक मानसशास्त्र सांगतं की इतरांकडून स्वीकार आणि मान्यता मिळवण्याची आपली अंतर्गत गरज आपल्याला अधिक चिंताग्रस्त बनवते. त्यामुळे आपण स्वतःच्या मनशांतीपेक्षा इतरांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी काळजी करतो. नंबर 5, भावनिक सहानुभूती. काळजी करणं ही एक फक्त कमजोरी नाही, अनेकदा ती आपल्या सहानुभूतीचा परिणाम असते. आपण इतरांच्या भावना खोलवर अनुभवतो, परंतु जास्त भावनिक संवेदनशीलता असलेले लोक इतरांच्या वेदना स्वतःच्या बनवतात. त्यामुळे त्यांना भावनिक थकवा आणि मानसिक तणाव जाणवतो. मानसशास्त्रात याला इमोशनल बर्नआउट म्हटलं जातं. नंबर 6, विचारांचा अतिरेक, overthinking. अनेक संशोधनांनी दाखवलं आहे की सतत विचार करणं हे मेंदूला थकवतं. विचारांचा हा अतिरेक निर्णय घेण्याची क्षमता कमी करतो, झोपेत अडथळा निर्माण करतो आणि मनात भीतीचं वातावरण तयार करतो. जास्त विचार म्हणजे आपण प्रत्यक्ष समस्येपेक्षा काय होईल याचाच अधिक विचार करतो. त्यामुळे समस्या सुटत नाही, उलट मनात गोंधळ वाढतो. नंबर 7, यावर उपाय काय? काळजी थांबवणं शक्य नसतं, पण ती नियंत्रित करणं शक्य आहे. जागरूकता, अवेअरनेस. स्वतःला प्रश्न विचारा, मी सध्या जेवढी काळजी करतोय ती वास्तवात उपयोगी आहे का? श्वसन तंत्र, ब्रीदिंग टेक्निक्स. खोल श्वास घेणे, ध्यान करणे, मन शांत ठेवणे.
वर्तमानावर लक्ष. भविष्यात काय होईल याऐवजी आत्ता मी काय करू शकतो यावर लक्ष केंद्रित करा. सीमा ठरवा. इतरांच्या भावनांमध्ये अति गुंतू नका. स्वतःच्या मानसिक आरोग्याचं रक्षण करा. व्यावसायिक मदत. जर काळजी इतकी वाढली की ती दैनंदिन आयुष्यावर परिणाम करते, तर मानसोपचार तज्ज्ञांची मदत घ्या. काळजी हा माणसाचा नैसर्गिक भावनिक भाग आहे, पण जेव्हा ती अतिशय वाढते तेव्हा ती आपल्या आनंद, झोप आणि मनशांतीवर आघात करते. मानसशास्त्र सांगतं की काळजी कमी करण्याचं रहस्य म्हणजे वास्तव आणि कल्पना यात फरक ओळखणं आणि स्वतःशी दयाळू राहणं. आपण सर्व काही बदलू शकत नाही, पण आपण आपल्या विचारांकडे बघण्याची पद्धत नक्की बदलू शकतो आणि तिथूनच मनशांतीची सुरुवात होते. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.